श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 148 व 149 यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता सीणली वेदवाचा, विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत आनंद शोधून पाहे. श्रीराम. हे मना, हा आत्माराम निराकार म्हणजे कोणत्याही प्रकारचा ज्याला आकार स्वरूप नाही अशा तऱ्हेचा असून त्याला कोणाचाही आधार पाठिंबा नसल्यामुळे तो निराधारच आहे. असा हा निराकार आणि निराधार भगवान आत्माराम या पिंड ब्रह्मांडाचा आधार आहे. कारण ज्याने या जगाची उत्पत्ती स्थिती लय करण्याचा चंग बांधला आहे तोच मायारूपाने या जगाचे धारण पोषण करतो. म्हणून आधाराचा त्या प्रकाश ज्ञानरूपावर आरोप आळ आहे. बुद्धीला प्रकाशमान करणारा म्हणजे अंतरातील ब्रह्मादी सर्व देवांचा प्रकाशक, सद्वासनांचा जनक अशा या आत्मस्वरूप आत्मारामाचे स्वरूप सांगता सांगता ज्या स्वरूपाच्या नामाने चिंतन करता करता त्याचे अनुसंधान ठेविता ठेविता राखता राखता चारीही वाणी शिणल्या, त्यांच्या ठिकाणी वर्णन करण्याची ताकदच राहिली नाही. म्हणजे त्या मूकवृत्तीने नेती नेती म्हणत स्वस्थ राहिल्या व विवेकाचा, विचाराचा, सत असत वस्तूंच्या पृथक्करणाचा मार्ग पत्करून त्या आत्मरूपातच तदाकार एकरूप होऊन राहिल्या, अभिन्नता मिळाली. म्हणून मना, अनंतरूप आत्मारामाला शोधून पाहण्याचा मार्ग म्हणजेच त्या आत्मारामाचे नामस्मरण करून संतांचे चरण धरावेत व शांत व्हावे. जे संत भक्त अनंतरूप आत्मारामाच्या रूपात शांत झाले, आत्मारामाशी तादात्म्यतेला पावले, त्याच संतांच्या सहवासाने आणि नामस्मरणाच्या योगाने ती दिव्य आत्मवस्तू तुला शोधून पाहता येईल. म्हणून हे मना, तू नामस्मरण अखंड करून ते आत्मवस्तू पाहण्याचा प्रयत्न कर. जय जय रघुवीर समर्थ.
जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत आनंद शोधून पाहे. श्रीराम. हे मना, या दृश्य जगात स्थूल दृष्टीने, बाह्यदृष्टीने, चर्मदृष्टीने ती दिव्य प्रकाशमान वस्तू आकलन होणार नाही, दृष्टीच्या टप्प्यात सापडणार नाही. ही भौतिक दृष्टी पंचमहाभूतापासून उसनी घेतलेली, अर्थात स्वतःची नसलेली, भाड्याची. म्हणून पंचमहाभूतांच्या पलीकडील ज्याने पंचमहाभूते निर्माण केली तो पंच भौतिक दृष्टीला कसा दिसावा? बाह्यदृष्टीला दिसणारा स्वजातीय भौतिक पदार्थ असावा लागतो. हा विजातीय, अदृश्य, न दिसणारा, न आकलन होणारा असा अद्वितीय आत्माराम अंतर्दृष्टीनेच, शुद्ध दृष्टीनेच, त्याच्याच दृष्टीने डोळ्यांनी पाहावा लागेल. अंतर्जगात पाहू गेले असताना ज्ञानाच्या दिव्य दृष्टीतही तो राहत नाही. पाहता पाहता अंतर्दृष्टीलाही तो अगोचरच होतो. त्या जगात ज्ञानाच्या अवस्थेत पाहणे व पाहणारा ह्या भेदभावशून्य अवस्थेतच तो एकरूपतेचा प्रत्यय अनुभवायचा असतो. ज्ञानरूप झालेलाच संत तो घेतो, म्हणजे प्रकाशच होतो. म्हणून हे मना, अशा तऱ्हेचा अनंतरूप भगवान आत्माराम अंतर्मुख होऊन शोधून पहा व संत म्हणजे शांत अशा त्या दिव्य रूपात लीन हो. तसे होण्यासाठी म्हणून नामस्मरणाच्या योगाने संतांची संगत धर व त्याच भक्तांच्या कृपेने आणि नामस्मरणाच्या योगाने, नामस्मरणाच्या दिव्य तपाने ती तेजस्वी ज्ञानरूप आत्मवस्तू आत्माराम तुला पाहता येईल. म्हणून हे मना, तू अखंड नामस्मरण कर. जय जय रघुवीर समर्थ.